आत्मारामच्या दोन मुलांमध्ये मालमत्ता आणि जमिनीची वाटणी सुरू होती आणि पाच बेडरूमच्या घराचा वाद वाढत चालला होता. एके दिवशी जेव्हा दोन्ही भाऊ एकमेकांना मारायला धावले, ते पाहून आत्माराम जोरजोरात हसले. वडिलांना हसताना पाहून दोन्ही भाऊ भांडण विसरले आणि वडिलांना हसण्याचे कारण विचारू लागले. तेव्हा वडील म्हणाले, तुम्ही जमिनीच्या या छोट्याशा तुकड्यासाठी काय भांडत आहात? ते सोडा, माझ्यासोबत चला. मी तुम्हाला यापेक्षा एक अनमोल खजिना दाखवतो. वडील आणि त्यांचे दोन मुले वसंत आणि दिलीप त्यांच्यासोबत गेले. तेव्हा वडील म्हणाले, हे बघ, जर तुम्ही आपसात भांडला तर मी तुम्हाला त्या खजिन्यापाशी नेणार नाही आणि मी मध्येच परत येईन. तेव्हा दोन्ही मुलांनी खजिन्याच्या संदर्भात एक करार केला की काहीही झाले तरी आपण भांडायचे नाही, प्रेमाने प्रवास करू. गावाला जाण्यासाठी बस मिळाली, पण बसायला फक्त दोन जागा मिळाल्या होत्या. आता थोडा वेळ वडिलांसोबत वसंत बसला आणि थोडा वेळ दिलीप. असा जवळजवळ दहा तासांचा प्रवास करून मग ते गावाला पोहोचले. आत्माराम आपल्या दोन्ही मुलांना घेऊन एका मोठ्या वाड्यात गेले. वाडा एकदम सुनसान पडला होता. वाड्यात ठिकठिकाणी कबुतरांनी घरटी बनवलेली होती. तेव्हा वडील तेथे बसून रडू लागले. मुलांनी विचारले, काय झालं बाबा, का रडताय? तेव्हा रडत रडत ते म्हातारे वडील म्हणाले, हे घर जरा नीट बघा. इथे तुम्ही घालवलेले बालपण आठवा. तुम्हाला आठवत असेल मुलांनो, या वाड्यासाठी मी माझ्या मोठ्या भावाशी खूप भांडलो होतो. हा वाडा मला मिळाला, पण तो भाऊ मी कायमचा गमावला, कारण तो दूरच्या देशात जाऊन स्थायिक झाला. आणि त्यानंतर काय झालं? एके दिवशी आम्हालाही हा वाडा सोडावा लागला. बरं, तू मला सांग बेटा, आपण ज्या बसमधून आलो होतो त्या बसमध्ये आपल्याला जागा मिळाली होती का? आणि जरी मिळाली तरी ती जागा कायमची आपली राहील का? म्हणजे त्या आसनावर आपल्याशिवाय कोणीही बसू शकत नाही असं होऊ शकतं का? दोन्ही मुलं एकदम म्हणाले, असे कसे होऊ शकते? बसचा प्रवास चालूच राहतो आणि त्या सीटवरचे प्रवासी बदलत राहतात. पूर्वी आपण बसलो होतो, आज दुसरा कोणी बसणार आणि कोणास ठाऊक उद्या तिसरा कोणी बसणार आहे. आणि त्या आसनाचा काय अर्थ? ते काही काळापुरतंच आपलं होतं. वडील आधी हसले आणि मग डोळ्यात पाणी आणून म्हणाले, हे बघ, मी तुला हेच समजावून सांगतोय. जे काही काळ तुझे आहे, तुझ्या आधी जे दुसऱ्याच्या मालकीचे होते, काही काळ तुझ्या मालकीचे असेल आणि नंतर दुसरा कोणीतरी मालक असेल. त्यासाठी आयुष्यभराचा वाद कशाला? फक्त एक गोष्ट लक्षात ठेव बेटा, या अल्पकाळासाठी तुमच्या अनमोल नात्याचा त्याग करू नकोस. तुम्हाला पैशाचा मोह असेल तर या वाड्याची अवस्था बघा. चांगल्या वाड्यातही एक दिवस कबुतरे घरटे बनवतात. बेटा, मला एवढंच सांगायचं होतं की बसमधली ती सीट लक्षात ठेवा, ज्यावरील प्रवासी रोज बदलत राहतात. त्या सीटसाठी अनमोल नात्याचा त्याग करू नका. बसच्या प्रवासात जसा ताळमेळ राखता तसाच ताळमेळ आयुष्याच्या प्रवासातही ठेवा. दोन्हीही मुलांना वडिलांना काय म्हणायचं होतं ते समजलं आणि ते वडिलांच्या पाया पडून रडू लागले. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की आपल्याकडे जी काही संपत्ती आणि समृद्धी आहे ती फक्त थोड्या काळासाठी आहे. काही वेळाने प्रवासी आणि मालकही बदलतात. नाती खूप मौल्यवान असतात. किरकोळ ऐश्वर आणि संपत्तीसाठी मूल्यवान नाते गमावू नका. नेहमी आनंदी राहा. जे काही मिळेल ते पुरेसे आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.